जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 1 ऑगस्टला मोजे कदमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य कदमवाडीचे ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदींचे फिक्स पैरे. तर मित्रांनो, उद्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा पेलवान म्हणून ओळख असलेला घरणीकरांचा राजा आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना दिसणार आहे. द्वारलीकरांचा हरण्या 622 आपल्याला अंबरनाथच्या बादलसोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मिंजोडचा बादशाह मथुर 1001 आपल्याला कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला विठ्ठल नाना बोतकर यांच्या दिवाण्यासोबत पळताना दिसू शकतो. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा अक्रम हिंद केसरी बकासूर आपल्याला शिरसवडीच्या रायफलसोबत पळताना दिसणार आहे. समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई आपल्याला शाकीरभाई यांच्या चिमण्यासोबत पळताना दिसणार आहे.